चालता चालता बघू शकता आपल्याला काय दिसतंय नक्की, काय आपल्याला माहिती नाही. काय वाटतं?
मला तर रक्त वाटतंय कोणाचं तरी.
फोटोशूटसाठी एक नंबर जागा आहे. आता दोन दोन वॉटरफॉल दिसायला लागले, बघा शकता, बघू शकता. Guys, welcome to new blog. तर गाईज, पनवेलमध्ये आलेलो, डायरेक्ट घरी चाललो. नागपूरचे 4-5 दिवस थांबलो आणि आलो आज घरी. तिकडे पण जाम मजा केली. कुठं फिरलो ना, पण सेलिब्रिटी लोकांना भेटलो एवढाच. आणि आता चाललो डोंगराव. जरा तुम्हाला डोंगर दाखवताच त्या दिवसानंतर. गाईज, आपल्यासोबत आता जयेश भाई आणि आपण आलो डोंगराव वॉटरफॉलवरती. बघू शकता, एवढा सुंदर असा पहाड बीड डोंगर आहे इकडे, तरी पण तिकडे गेलतो फिरायला. काय बोलतो जयेश तू?
काय आपला गाव सोडून गेला तिकडे, चुकीचं आहे यार.
चुकीचा गेला वाटतो काहीतरी.
काय?
पण काय, दोन स्टार भेटला आपल्याला, बस झालं, बरं वाटला, पैसा वसूल वाटला कुठेतरी पब्लिकला.
प्लेट कसली वाटते?
हा.
प्लेट कसली?
सो गाईज, बघू शकता वलवली वॉटरफॉल. दोन आहे ना, दोन आहे आणि एक खालती एक एकदम बेटर व्ह्यू येतोय. तो व्ह्यू कुठंच ना बघायला भेटणार. आणि इकडं खूप सारी पब्लिक येते आणि खूप कमी पण येते, खूप जास्त पण येते. आपण जाऊया आपली तिथे, बघूया कोण आहे का ना. पण वरती 100% पोरं गेले कोणतरी. असं झालं काही टाइमपास 15 लोकांच्या बरोबर. आज सकाळी झालो डायरेक्ट नागपूरशी फिरून. चालते आता तिकडे चालेल. बघा काय जयेश भाईची मजा आज. उद्या पण येणारे बोलतो तो ना रे. उद्या त्याची पार्टी डोंगराव. सेटअप जोर ना तो उद्या मंडे घालून ठेवले काय शो आहे उद्या जयेश भाईचा. हे कसला भारी डोंगर आहे, लाजवाब. पाऊस पण नाही इकडं तिकडं. बाबा बाबा, 4 दिवस थांबलो नागपूरला, पाऊस थांबला नाही एक दिवस पण. भिजवला भिजवला. इकडे बघा ऊन कडकनाथ, त्यामुळे इकडेच बरं आहे. हा बघा नजारा. आता दोन दोन वॉटरफॉल दिसायला लागले, बघा शकता, बघू शकता. हायच हा अगोदर छोटा होता, आस्ते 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 जाम मोठा झाला. ह्यो नजारा फक्त वलवली डोंगरा भेटेल कुठं ना बाकी. काय आहे? पंछी, पक्षी आहे, पक्षी. हे बघा, नवीन नवीन येईल ना त्याचे डोला घुमता नाही तर घुमतान. जयेश भाई डायरेक्ट स्नॅप बीप टाकतं काय?
फोटो काढतो रे.
फोटो काढतो. खतरनाक पोजे फोटो काढायचे. माझा कार एकदम भारी तो. पक्षी नाही, पारवा आहे, पारवा. म्हणजे तू जाशील का तू वरती? ये के नुसता बघा ते फोटोशूटसाठी तू लांब फोटो काढतो, जवळ जायचं ना काहीच कधी. रिक्स आहे फुल. खतरनाक डागर आहे, ओरिजिनल डागर आहे, डुप्लिकेट नाही, थर्मोकोलची नाही. बघा डायरेक्ट भिंत माणूस इथे भिंत कसला दिसतं खतरनाक. हो, बघा. तर आता आम्ही चाललो थोडा वरती मोठा वॉटरफॉलचा व्ह्यू घ्यायला, मजा घ्यायला, एन्जॉय करायला. फक्त बघायला, भिजायचंच नाही, भिजायचा दिवस गेला आता. पहिले इच्छा व्हायची असं कधी भिजतो कधी भिजतो, लय मन बोलायचं भिजू चल भिजू चल. आता बघू इथं कोण आहे का ना. तर काय पोचलो इथं आणि इथं पब्लिक आहे ऑलरेडी, बाहेरची पब्लिक आहे.
बघू शकता तुम्ही इथे भारी होता.
नाही
मग रील बनवतात, बनवून द्या.
आपण इथूनच मजा बघू पाण्याची आणि जाऊ वरती. हे वरती जायचे
नको, उद्या पण जायचे ना आपलं.
नको वरती बोलतो, उद्या जायचं वरती त्याला.
हा समोर ना दोरी बघायला.
फोटोशूटसाठी एक नंबर जागा आहे. चालता चालता बघू शकता आपल्याला काय दिसतं नक्की, काय आपल्याला माहिती ना. काय वाटतं?
मला तर रक्त वाटतंय कोणाचं तरी.
बेकार सीन झालेला आहे इथं. आजचा आहे का कधीच आहे ह्यो? काय वाटतं?
मला तर आजचं वाटतंय. नक्कीच आहे, नक्कीच रक्त आहे का चटणी काय समजत नाही.
आजचाच आहे बघ ना. रक्त आहे का चटणी काय माहिती.
खून आहे खून.
उधर बी आहे.
किसी का पेड़ कटा होगा.
इकडे पण बोलतो रक्त, बघूया कुठे. इकडे बघ कुठे तेच काहीतरी झालं वाटतं सीन इथं.
हे बघा,
बघू शकता इथं पण या रक्त वाटतं म्हणजे रक्तच आहे.
रक्तच आहे. कोणाचा तरी पाय कापलाय तिथून चालत चालत येत आहे.
हा रक्त आले तिथून आले तर बघ तिथून आले. काय बघू शकता हे निशाण रक्ताचं आहे. बेकार म्हणजे लयच कापलेलं आहे. इकडे बघ ना तिथपर्यंत रक्त गेले.
हा बघा इथे बघा,
हे बघा इथं पण आहे, हे बघा इथं पण आहे. खूप सारा रक्त आलेलं आहे.
कोणाचा तरी पाय कापलेला आहे, तो पण भयानक कापलेला आहे.
त्यामुळे मी सांगतो इथं जाऊ नका पुढं. आहे बघा इकडून कमी आले पण तिकडे पुढं लय आहे. बघा रास रक्त निघले. अरे बा बा बघ काय झालं भाई, कसं काय नशीब माझा नाही तर झालं असेल तर ठीक आहे, पुढं नसेल लागलं तर बरं आहे. एवढं कसं लागलं भयंकर, काय भयंकर रक्त आले हा.
लय
पुढं जाऊ नका माझं ना कोणी. अजून बघ पुढं रक्त दिसतं का? हे बघा व्ह्यू.
दगडी पोहोचले चक्कर बघ मोठं.
दगडे कोसळले म्हणजे आपलं तर नशीब असेल तर कोसळलं, पण वरती काही मुलं असतात ती छोटी दगडी जरी टाकले तरी वावत नाही डगर, त्यामुळे कुणाला माहिती नसतं घालते कोण आहे का ना, आणि वरून दिसत पण ना काय खालचा काय डायरेक्ट वरून फक्त पुढचा दिसत ना जरा, इथला काही नाही दिसत.
आहे.
म्हणून मी पण कधी जायचं ना तिकडे. पहिले जायचो 2-3 वर्ष अगोदर, तेव्हा कमी होता, थोडा छोटा होता, सरळ होता.
हा काय अंकाल नव्हतं.
तेव्हा फॅमिली सोबत म्हणजे सगळी यायची गावात यायचो. बघूला बघितलं ना काय आता रक्त किती होता, आता कुणाचा असेल ना कुणाचा ना, पण खरोखर रक्त होता काय तो, आणि खूप जास्त होता. चल जयेश माग आता. एका सीने डगर तरी बारकी तरी डगर तिथून चुकून पण येऊ शकतो काही. पावसान पाऊस पडलो सगळं वाहत येतं माहिती आहे ना. हे डगरा तर खतरनाक आहे ना. हे बघा तो एवढा खतरनाक कापले त्याचे. अरे आजचाच रक्त आहे प्युअर बघ.
छत्री येणार हे बघ, इकडे बघ, टेप बघ मला ठेवलं तिकडे.
आताच टाकलं रे, आजचं आहे बघ ताजं.
हा,
आवड रक्त मम्मीचा पण जरा पोराचा आहे, पोरांचा आवड रक्त नसतं.
मोठ्या मुलाचं आहे कोणतरी, जरा कडक आहे, जरा डार्क मध्ये, डार्क मध्ये. हे बघा,
लय पाय कापलं सगळं.
लय बेकार पाय कापले का काय कापले, पायच कापले सर. डोके लागले तर इथे इथे नसं रक्त पडलं, पायावरच लागलेलं असेल. म्हणजे एक ठिकाणी कसं पडलेलं, पायावर लागले तरी पण थेंब बिम साईड बीटला पडलं पाहिजे.
काय ते केक कापायला आले होते.
हे बघा, केक बिक कापायला आले. माझा ना या काय कुणाला यायचं असेल ना या, हे बघा इथून फोटो काढा, एकदम भारी फोटो येतात.
पण काळजीपूर्वक.
आणि समोरून फोटो पण नाही चांगलं, समोरून अशी भीती पण वाटतं माणसाला आणि पब्लिकला आपल्याला वाटतं का वरती चढावं तिथपर्यंत. पब्लिक चढायला पण बघतोय माहिती नाही त्यांना काय. गावातली पब्लिक नाही चढत गाय, बाहेरची येत असेल तर विषय वेगळा आहे. हे बघा. तिथंच गायचं रक्त दिसलं भाई, बेकार. बरं झालं काय आपण पण पुढे पुढे रक्ताच्या मागं गेलो म्हणून गेलो तिथपर्यंत, आता इथूनच फिरतो लास्ट इथपर्यंत थांबतो मी पण, पहिले जायचो तिकडे. बेकार रे बेकार, जाम लागले कोणतरी. ही बघा पब्लिक पण आहे इथं, बाहेरून आलेली आहे. आपण जाऊया इथून. ते पण बोलतो रक्त बोलतो पुढं पण आहे. <laughs> तिथं बघू शकता दलदल आहे आणि ते जयेश भाई चित्र काढतं काहीतरी.
ओळखीचं चित्र.
कसलं चित्र आहे ह्यो? म्हणता अजून नाही ओळखलं. घर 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 काढतं घर. जुना चित्र बालवरीतला, एक पहिलीचा का आठवीचा बोलतो.
आठवीचा.
शाळा कर ना, इंग्लिश शाळा.
हीच इंग्लिश याला तो पंखा.
कावला बरी मोठी घरापेक्षा जास्त मोठी कावला ना जागा आली. हे काय या दरवाजे खोली बांध एक खिडक्या आतून खिडकी
लहानपणी या शिकवले आम्हाला. ठीक आहे. हे फॅन, इथं दरवाजा.
फॅन चिका फॅन पण आहे दरवाजावर वाटा. कॉंग्रॅच्युलेशन न्यू होम जयेश भाई. हे आम्ही लहान पोरांसारखं खेळतो काय अजून लहानच आहे आम्ही तसं. आम्ही जास्त रिक्स घेत नाही, म्हणजे रिक्स तर सुजल व्हायला घेते, पण दिमाग दिमाग दिमागचं खेळ. ही जयेश भाईची गाडी की चमक चाललो.
चमक केलं नाव तुझा.
किती वर्ष झालं?
दोन.
2 वर्ष झालं. कसं झालं मला पण नाही माहिती.
मला पण माहित झालं तर काय करणार, दिवस ढकलतोय पुढे.
ढकलतं दिवस गाडीचं.
दिवस खूप फास्ट जात आहे म्हणून मजा करून जगा,
माझ्या करा गाईच अपना हर एक दिन ऐसा जीव जैसे की आखरी हो.
कधीच टेन्शन घेऊ नका, मनसोक्तपणे जगा.
हे बघा एक जणी वरती दिसत असेल तुम्हाला, डोका काढले आणि बाहेर.
काहीच हे जी लाटका बघा, हात करते त्याला सहज आरामशी आवाज दिला आणि त्यांना आरामशी दिसतो आपण. इथं राहायची उभं आपल्याला. ये तू गाडी उरवा शिकला का ना 2 वर्षांनी?
नाही नाही, तसले नाद ना आपल्याला करायचे.
लहान पोरांसारखी का फक्त गाडी चालवायची? गाडीला भाईने अजून आरसीआरसी ठेवलं आणि दुसरा कोणाचं आरसीआरसी कारलं असतं मॉडिफाय.
हे बघा साप.
साफ कारलंय नाही कुठला यो?
नाण्यातली.
नाणेडी गलत कारली नाणी. एवढी जाडी कुठून आली अरे? चार नाणेडी बसले एवढ्या जागेने.
ये बे, चल मासा.
मासा कारला काय बघा, लगेच रंग बदलला पाहिजे मासा.
गिरगिट फास्ट.
105 रंग बदलला.
दोघांचा मासा नाव द्यायचं याला.
मासाच नाव द्यायचो, इंग्लिश मासा. चला, कुठे येऊन बसलो बघा आम्ही.
आज गुरुवार आहे, जायचं आहे गणपती मंदिरात.
चल ना जाऊ बस इथं.
कॅन्सल.
काय घ्याव?
लांबपर्यंत दिसत आहे गॅपेलिक्स.
बघा त्याला आता थोड्या दिवसांनी इथं गणपती गणपती येतील, विसर्जन करायला जाम मजा येते गाईज. आणि आपण चाललो आता घरी. तिकडे मच्छी पकडता बघ, मच्छी जोर घेतले. पापलेट पापलेट लागताना सुरमई दोनच मस्त लागतं इकडे. टावर बघा टावर. हे बघा वलवली स्टॉप यायचा, इथं उतरायचा स्पीड ब्रेकरच्या पुढं आणि इथून जायचं चालत.
आईला बोलवले, आईला बोलवले.
हा, इथून जायचं चालत. आयला वलवली.